श्री स्वामी समर्थ. यंदा सात सप्टेंबर शनिवारी गणेश स्थापना आहे आणि गणेश स्थापना करण्यापूर्वी आपण कलश स्थापनाही करत असतो. वास्तुशास्त्रात उत्तर दिशेला पाण्याची दिशा म्हणतात. पाणी नेहमी उत्तर दिशेला ठेवावे. गणपतीची पूजा करण्यापूर्वी आपण कलशही ठेवत असतो. त्यामध्ये बघा, एक तांब्याचा तांब्या असतो, त्यामध्ये आपण हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, एक रुपयाचं नाणं, त्यात पाच विड्याची पानं आणि एक त्यावर नारळ, अशा पद्धतीने आपण कलशाची स्थापना करत असतो. वास्तुशास्त्रानुसार पाहिलं तर उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे आणि आपण आपल्या देवघरामध्ये कलशाची स्थापना ही उत्तर दिशेला म्हणजेच ईशान्य दिशेला करत असतो. आता गणपती स्थापना करताना आपण कलश कोणत्या दिशेला ठेवायचा आहे? बघा, गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला की उजव्या बाजूला ठेवायचा आहे. शक्यतो आपण कलशाची स्थापना ही गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला करत असतो. बघा, तुम्ही जर का ईशान्य दिशेला मानत असाल तर तुम्ही ज्या ठिकाणी गणपती बाप्पा बसवणार आहात त्या ठिकाणी जी ईशान्य दिशा असेल त्या बाजूला तुम्ही कलशाची स्थापना करू शकतात. किंवा मग पहा, जर का तुम्ही गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला गण कलशाची स्थापना करत असाल तर तुम्ही त्या पद्धतीने देखील कलश हा ठेवू शकतात. काही ठिकाणी कलश हा गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला देखील ठेवला जातो. तर बघा, शेवटी ज्याचा त्याचा हा भाव महत्त्वाचा आहे. शेवटी आपण कलश जरी ठेवला तरी तो किती श्रद्धेने, किती भावाने, किती मनापासून आपण पूजा करून ठेवत आहे हे महत्त्वाचं. शेवटी ज्याची त्याची श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा असतो. मग तुम्ही कलश गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवला तरी चालेल. जर का तुम्ही ईशान्य दिशेला महत्त्व देत असाल तर तुम्ही ईशान्य दिशा ज्या बाजूला येईल त्या बाजूला तुम्ही कलश ठेवला तरी चालणार आहे. आणि जर का तुमच्याकडे पूर्वी पारंपरिक पद्धतीने किंवा पूर्वीपासून गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला कलश ठेवण्याची प्रथा असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला कलश ठेवला तरी चालणार आहे. तर पहा, शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आपण किती मनापासून पूजा करतो हे महत्त्वाचं असतं. कलश तुम्ही डाव्या बाजूला ठेवला किंवा उजव्या बाजूला ठेवला किंवा ईशान्य दिशेला ठेवला तरी चालणार आहे. ज्याच्या त्याच्या घरी जशी परंपरा आहे, जशी परंपरा चालू आहे त्या पद्धतीने तुम्ही कलशाची मांडणीही करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.